प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला आणि शाईफेक करणाऱ्या दीपक काटेला अटक झालेली आहे. आरोपी दीपक काटेसह भवानीश्वर शिरगिरेला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपींवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करत अटक केलेली आहे. तेरा जुलैला अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. शिवाय शाईफेक सुद्धा झालेली. तब्बल दोन दिवसानंतर पोलिसांनी आरोपी दीपक काटे आणि भवानीश्वर शिरगिरेला अटक केलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. अनिकेत, पोलिसांनी आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय कारवाई केली आहे?
रिद्धी, आपण जर बघितलं गेलं तर प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाई फेकणाऱ्या आरोपी दीपक काटे असतील, भवानीश्वर शिरगिरे असतील यांना पोलिसांनी जे आहे ते अटक केलेली आहे. खरं तर त्यांच्यावरती जामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात पहिल्यांदा आला होता, मात्र विरोधकांनी आणि प्रवीण गायकवाड असतील यांनी आवाज उठवला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका जी आहे ती विधान भवनामध्ये मांडलेली होती.
हां
त्यातूनच आता रात्रीच्या काळामध्ये जे आहे ते पोलिसांनी हालचाली केल्या आणि आरोपी दीपक काटे असतील आणि भुवनेश्वर शिरगिरे असतील यांना अटक करण्यात आलेली आहे. खरं तर यांच्यावरती बी एन एस कलम एकशे अठरा दोन त्याचबरोबर तीनशे बावन्न हे कलम वाढवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज अक्कलकोट कोर्टामध्ये जे आहे त्यांना हजर करण्यात आलेलं आहे आणि पुढची कारवाई जी आहे ते पोलीस करतायत. त्यामुळे एकंदरीत आता दीपक काटे जो आहे तो अटक अटकेत आलेला आहे. खरं तर अक्कलकोटमध्ये तेरा जुलै रोजी मोठ्या प्रमाणात प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला करून शाही जी आहेत ती सात आरोपींनी फेकली होती.
हम्म
मात्र आता यातील दोन आरोपींना जे आहे ते आता पोलिसांनी अटक करण्यात आलेली आहे. रिद्धी.
हम्म जी अगदी धन्यवाद अनिकेत दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला आणि शाईफेक प्रकरणामध्ये आता दीपक काटेला अटक करण्यात आलेली आहे. भवानीश्वर शिरगिरे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि पोलिसांनी दोन्ही आरोपींवर अजामीनपात्र गुन्हा दाखल केलेला आहे आणि अटक केलेली आहे.